आलं का तिला म्हणा ये ना बाजूला यार.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. उपवन तलाव येथे आपण आहोत आणि प्राणीमित्रांच्या माध्यमातून आपण बघू शकतो एक आंदोलन जे आहे ते येथे पुकारण्यात आलेलं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून एक निकाल देण्यात आलेला आहे आणि या निकालानंतर आपण बघू शकतो प्राणी मित्र आक्रमक झालेला आहे. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेणार आहोत.
बरोबर आहे.
आपण पाहू शकतो अगदी फलक घेऊन हे सगळे प्राणी मित्र आपण बघू शकतो उपवन तलावाच्या परिसरामध्ये आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सर बोलू नका, थोडं पुढे.
त्यांचं म्हणणं काय आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत.
सर समोर, सर समोर.
सुशांत सर, आज सगळे प्राणी मित्र एकत्र आलेला आहात, काय नेमकं तुमच्या आंदोलनामागचं कारण आहे?
पहला चीज तो ये सुप्रीम कोर्ट का ऑर्डर था जिसके ऊपर स्टे ऑर्डर आया है कल, उसके रिगार्ड्स में हम लोग यहाँ पे मिले हैं।
एक मिनिट पकडा, सोडा सोडा.
ये स्टे ऑर्डर जो आया है बहुत अच्छा न्यूज़ है हमारे लिए, because अभी इसके ऊपर एक अच्छी चर्चा हो सकता है ऑन अ नेशनल लेवल, ताकि हम सोल्यूशन के ऊपर काम कर सकें। लेकिन जो सुप्रीम कोर्ट ने कल वर्डिक्ट दिया है उसमें कुछ ऐसी चीज़ें हैं जो बहुत कंफ्यूजिंग है, जिसके ऊपर क्लैरिटी नहीं है. जैसे उन्होंने बोला है कि एग्रेसिव कुत्तों को उठा के शेल्टर में डालना है, शेल्टर तो वहाँ पे है नहीं. इसके अलावा एग्रेसिव कुत्ते जो है वो कौन डिफाइन करेगा कि वो कुत्ता एग्रेसिव है कि नहीं है. ये पूरे इंडिया में एप्लीकेबल है, नेशन वाइड एप्लीकेबल है, तो इसके लिए ये हर जगह होने वाला है. तो इसके लिए हम कोशिश कर रहे हैं कि महाराष्ट्र गवर्नमेंट के साथ मिलकर हम इसका एक एग्जाम्पल सेट कर सके कि कैसे सोल्यूशन हम लोग दे सकते हैं. एबीसी रूल्स के अंदर जो जो सिचुएशन है वो उसमें कैसे हम वैक्सीनेशन, स्टेरिलाइजेशन, मास अवेयरनेस पर फोकस कर सकते हैं और एक एग्जाम्पल सेट करके सुप्रीम कोर्ट को दिखा सकते हैं कि this is how work is done and ultimately we can not have animal human conflict by implementing this things.
पहिले सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिला होता? पहिले निकाल का दिलेला तो?
पहले उन लोगों ने बोला था ग्यारह तारीख को कि आप सभी कुत्तों को उठा के शेल्टर में डाल दीजिए. वो बहुत ही इम्प्रैक्टिकल जजमेंट था, because उसमें मुद्दा जो था वो डॉग बाइट का था, लेकिन वहाँ पे इतने सारे कुत्तों को उठा के शेल्टर्स में डालना कोई लॉजिकल बात नहीं, because Delhi में कोई गवर्नमेंट रन शेल्टर नहीं है और वो रीलोकेशन होता, वो एबीसी रूल्स का वॉयलेशन होता. उसकी वजह से उसके ऊपर बहुत सारी पिटिशन फाइल की गई, कोर्ट ने हमारी बात सुनी और उसके ऊपर स्टे ऑर्डर आया है. लेकिन अभी आठ हफ्ते बाद वापस से हियरिंग रहेगा, तब तक होपफुली हम लोग प्रिपेयर करके केस उनको बता सके कि ये ये सोल्यूशन है और इसको हमको इम्प्लीमेंट करना है.
आज आपण आंदोलन करत आहात, ही बाब अ, प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहात. कशा प्रकारे तुमचं आंदोलन आहे? किती वाजता तुम्ही लोक सगळे एकत्र आले?
तो हम सब यहाँ पे इसके लिए आए हैं ताकि हम इस चीज को मासेस तक लेकर पाए जा पाए कि सोल्यूशंस एग्जिस्ट करते हैं कि अगर हम सब लोग साथ मिलकर इसके ऊपर काम करेंगे तो जो भी प्रॉब्लम्स बोला जाता है डॉग बाइट्स का, रेबीज का, इस सबको हम इरेडिकेट कर सकते हैं. रेबीज के लिए हमको कुत्तों को वैक्सीनेशन लगाना है. अगर लोकल म्यूनसिपल कॉर्पोरेशन मिलकर हमारे साथ काम करेगी तो हम सारे कुत्तों को वैक्सीनेट कर सकते हैं, जिससे रेबीज का खतरा कम हो जाएगा. उसमें अगर हम मास अवेयरनेस करेंगे तो अल्टीमेटली ये प्रॉब्लम वहाँ पे सॉल्व हो सकता है. मास अवेयरनेस हम लोगों को बता सकते हैं कि how to prevent dog bites, क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए. तो हम यहाँ पे इससे जुड़े ताकि हम एक मास अवेयरनेस कर पाए और अल्टीमेटली जो सोल्यूशन है उनके ऊपर बात कर पाए.
नक्कीच आपण पाहिलं, हे प्राणी मित्र आपण बघू शकतो एकत्र आलेले आहेत. भटक्या कुत्र्यांसंदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून एक निकाल देण्यात आलेला आणि या निकालानंतर आपण बघू शकतो हे सगळे प्राणी मित्र एकत्र आलेले आहेत आणि उपवन तलावाच्या परिसरामध्ये त्यांच्या माध्यमातून निदर्शने केली जात आहेत आणि ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली जात आहेत. ताई, आंदोलन करत आहात, सगळे एकत्र आले आहात, काय सांगाल?
काही नाही, आम्ही खूप ग्रेटफुल आहोत सुप्रीम कोर्टसाठी की त्यांनी काल जे ऑर्डर दिलं आहे. पण आता अजून खूप काम करायचं बाकी आहे. अजून खूप आपण करू शकतो आपल्या ॲनिमलसाठी आणि अ, आपण ट्राय करू शकतो की कसं ह्युमन बीइंग्स आणि ॲनिमल एकत्र छानपैकी सुंदराने कोएक्झिस्ट करू शकतात. तर for that we need a lot of people to do a lot of things united to
नक्कीच आपण बघू शकतो हे सगळे प्राणी मित्र एकत्र आलेले आहेत. त्यांचं म्हणणं ते प्रशासनापर्यंत पोहोचवत आहेत आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर आपण बघू शकतो प्राणी मित्र एकत्र येऊन, प्राणीही श्वानही आपल्यापैकीच एक आहे, तर या भटक्या श्वान श्वानांवरती अन्याय नाही झाला पाहिजे ही त्यांची मागणी आहे. आणि आपण बघू शकतो सकाळपासूनच उपवन तलावाच्या परिसरामध्ये हे सगळे प्राणी मित्र एकत्र येत आपलं म्हणणं सगळ्यांसमोर ठेवत आहेत. आणखीन प्राणी मित्र जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. दीदी, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर स्टे आणण्यात आलेला आहे. आपण सगळे प्राणी मित्र एकत्र आलेले आहेत. आपलं म्हणणं आपण प्रशासनापर्यंत पोहोचवत आहात. काय सांगाल या अनोख्या आंदोलनाविषयी?
माननीय सर्व न्याय त्यांचा आपण सगळ्यांनीच आदर केला त्यावेळेला. पण फक्त नाराजी व्यक्त का होते, आपल्याला जसा तात्पुरता दिलासा मिळाला, पण जे काही त्यांनी मुद्दे मांडलेत आता की प्राण्यांना म्हणजे डॉग पॉईंट करण्यात येणार आहे किंवा जे फीडर्सने रोडवर खायला घालायचं नाही, तर मुळात मुद्दा हा आहे की ज्यांच्यासाठी भांडतोय ते रस्त्यावरच राहतात, त्यांना आपण हॉटेलमध्ये नेऊन नाही खायला घालणार आहे, कारण की ते रस्त्यावरच राहतात ना.
माझा फोन द्या ना, खिशात खिशात
मग जिथे आहे आपला आतापर्यंत आमचे फीडर्स काय करत होते, जो डॉग जिथे असतो तिथेच आपण जेवण देतो.
हातात दे ना, काढून दे ना, फोन आहे बघ ना.
पण आता त्यांनी जो नियम काढलाय की रस्त्यावर नाही घालायचं, तर ते होणं शक्य नाहीये.
चल स्पीकर. हा सर, स्पीकर स्पीकर.
आणि लोकांनी काय झालं त्याच्यामुळे, आणि त्यांनी जो दुसरा मुद्दा घेतला की फीडर्सला पंचवीस हजारचं फाईन करण्यात येईल, तर ते काय होत आहे, लोकांना आतापर्यंत कुणालाही काही प्रॉब्लेम नव्हते, प्रत्येकजण आपल्या पोट मारून, सगळे फीडर्स पुअर फीडर आहेत, आपलं आपलं पोट मारून ते लोक त्यासाठी खर्च करतायत, लोकांच्या सोयीसाठी सजेशन करतायत, वॅक्सिन आपल्या आपल्या परीने सगळे ट्रीटमेंट करतायत, तर मग लोकांच्या सोयीसाठी करतोय आम्ही.
Yes sir.
आता तीच लोक या न्यायालयाच्या अशा निर्णयामुळे जे काही बोलत नव्हते तेही लोक आता बोलायला लागले. किंवा दोन घरामध्ये एक एक ॲनिमल लवर मित्र भाऊ असेल आणि दुसरा जो नॉर्मल होता ज्याला प्रेमही नाही आणि रागही नाही, पण तो आता ॲनिमल हिटर होता. एका घरामध्ये भांडणं लावायची कामं सर्वोच्च न्यायालयाकडून झालं. जवळजवळ तशा प्रकारचं वातावरण आता दिसायला लागलंय की प्रत्येक घरामध्ये म्हणजे जो डॉग घरात होता त्यालाही रिलोकेट करायचा प्रयत्न चालले, जे त्यांनी घेतलेला आहे की ते नको आहे म्हणतात. आता मला काल परवा चार दिवसामध्ये मला कित्येकांचे फोन आले, तुम्ही तुमच्याकडे घेऊन जा, आप लेके जाऊ, मतलब जे लोक प्रेमाने सांभाळतात त्यांना भीती निर्माण झाली. याचं कारण हे आहे की लोकांना आता वाटतं की आम्हाला फाईन लागेल का, म्हणजे आम्ही एकतर आपल्या पैशाने खर्च करायचे आणि वरून फाईन पण आम्ही भरायचं. तसं केलं तर दररोज आम्हाला दिवसाला चार वेळा फाईन भरायला लागेल, लाख रुपये आम्ही दिवसाला भरणार का फाईन, म्हणजे आम्ही प्रत्येक ठिकाणी असे गणले जाणार आहोत. लोक ते वाट बघतायत. त्याच लोकांना आजही त्यांच्यामध्ये अवेअरनेस नाहीये की हा समाजाचा हिस्सा आहे, आपण याच्यासोबत लहानाचे मोठे झालोय आणि याच्या पुढे आपल्याला त्यांच्यासोबतच राहायचं, कारण की तो कुठेही जाणार नाही, तो त्याला स्वतःचे राईट्स आहेत. कावळे चिमण्या लोकांना कावळे तर फक्त का पिंडाला कावळा लागतो ना शिवायला तेव्हा लागतो, एकमेकांना कावळ्याचा कावका होतो, म्हणजे इतकं लोकांमध्ये त्याच्याबद्दल असंतोष आहे. तर मग सगळे प्राणी कुठे जायचे? आता कबुतरांचं केलं, आता काही लोकांनी आता कालचा मुद्दा आला की सर्वेमध्ये आलं की कबुतरांमुळे काहीच होत नाही, तर तिथे मुद्दा असा झाला की सगळ्यांनी आता टॉवर बांधले, जे लोक मूळ रहिवासी त्यांना तिथे इतक्या वर्षात चारशे पाचशे वर्षापासून कबूतर तिथे, त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता. पण आता अचानक काय झालेलं आहे असं, तिथे टॉवर आलेत, लोक बाहेरून राहायला आलेत आणि त्यांना त्रास व्हायला लागलाय. त्यांची मुलं अमेरिकेत राहतात, हे तिथे जातात, तिकडलं शांत शांत वातावरण बघतात आणि इथे येऊन म्हणतात आम्हाला सगळे रस्ते स्वच्छ पाहिजेत, कबूतर नको. म्हणजे सगळ्या प्राण्यांना आणि सगळ्यांना तुम्ही बाहेर काढून एकटा माणूस फक्त या धर्तीवर राहणार आहे का? आणि तो कधी ना कधी मरणारच आहे ना माणूस. पण आज हिटर असला तर तो आज ना उद्या कुठल्या तरी कारणाने मरणार का? फक्त का कुत्रा चावूनच मरणार आहे का? कबुतरानेच मरणार आहे का? हा पण मुद्दा लक्षात घ्या ना. कोण इथे अमृत पिऊन आले का? मग तुम्ही जे आता कर्म करताय, तुम्ही तुमच्या मुलांना जे वेगळ्या प्रकारे शिकवलं, चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन करताय, ते किती चुकीचं गायडन्स करताय तुम्ही.
मागे उभं राहायला सांगा ना, उनको पीछे खड़े रहने के लिए बोलो.
आज निदर्शने करत आहात, प्रामुख्याने आपली मागणी काय असणार आहे?
नाही, जसं सर्वोच्च न्यायालय तो कमीत कमी तो फाईनचा जो मुद्दा आहे त्यांनी फिडिंग पॉईंट देणार आहे. तुम्ही किती मी किती मीटरवरती फिडिंग पॉईंट देणार? एक गाव आहे चार, त्याच्यामध्ये चारशे लोक राहतात किंवा चार हजार राहतात, पण तुम्ही एक एक किलोमीटरवरती फिडिंग पॉईंट जरी दिले ना तरी ते अपुरे पडतील. कारण काय आहे, एक तुम्हाला दोनशे मीटरवरती एक कुत्र्यांचा कळप मिळणार आहे, ते तिथे मूळ निवासी आहे, तिथे जन्माला आले तिथेच मरणार, ते दोन असू दे चार असू दे तिथेच राहणार. तर मग तुम्हाला त्याच्यासाठी स्टरलायझेशनचं एक मी स्वतः आता वांगणीमध्ये ऐंशी स्टरलायझेशन केले दीड वर्षामध्ये फक्त स्वखर्चाने देखील. त्याचं मी काय केलं, तिथे इतके प्राणी मी घेतले तेव्हा इतकी पिल्लं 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 होती, तर मग मी काय केलं, मदर डॉगचं ऑपरेशन केलं, तिची जी पिल्लं जी जिवंत राहिली पुढे मागे त्यातल्या फिमेलचं मी ऑपरेशन केलं. आज तुम्ही माझ्या परिसर बघितलं वांगणी तर तुम्हाला जवळजवळ पिल्लं रहित दिसेल, म्हणजे नाहीच आहेत. लोकांना ते लक्षात यायला लागलं हळू. म्हणजे बघा, तुम्ही जेव्हा काम करताना लोकांना तुम्ही सांगून द्यायची गरज नसते की मी काय करतो, मी काय कोणाशी संवाद साधत नाही, काही बोलत नाही, मी फक्त माझं काम करते. किती पडले जखमी कुत्रे मी त्याला औषध देते, स्पॉट ट्रीटमेंट करते, कारण की मी स्वतःला तेवढं मलाच करावं लागणार ग्राउंड झालं. आणि माझ्या घरात एवढं असताना मला सगळं करून तेवढं करायचं. माझे ओल्ड एज वडील आहे सेव्हन्टी फाय, माझे मिस्टर आता रिटायर्ड होती, सगळ्यांनी आम्ही, माझे मिस्टर पण मानसिक आजाराने असते तरी सुद्धा ते प्राण्यांची सेवा करतात, त्यांच्यासाठी कुकिंग करतात. इव्हन मी जर स्टेशनला जर गेले नाही तर ते पिशवी घेऊन तिथे फीड करायला जातात, त्या माणसाला जराशी लाज वाटत नाही, गव्हर्नमेंट सर्वंट आहे. आणि ते सर म्हणजे लक्षात घ्या, सगळ्याच लोकांशी आपल्या आपल्या परीने तुमच्यासाठी समाजासाठी पुढे येतात, तर तुमचं काम फक्त एवढंच आहे की त्यांना पाठिंबा द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा, एवढं तर करायला हवं. किती लोकांचे बलात्कार होतात ते दाखवले जात नाही, किती लोक कुत्र्यांचे हात पाय मोडतात, गळे फोडतात, काही दाखवलं जात नाही. पण एखाद्या ठिकाणी कुठेतरी मुद्दा येतो आणि मग ते लोक हायलाईट करून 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 त्याचा एवढा कीस पडतात की लोकांना म्हणजे कुत्रा म्हणजे सगळ्यात मोठा शत्रूच वाटायला लागलाय, जो सगळ्यात लहानपणापासून आपल्यासोबत खेळलाय राहिलाय. मला स्वतःला सांगते मी, मला आठवत नाही एवढे बाईट झालेत आणि माझ्या नवऱ्याने सहा आठ बाईट झाले, एकही इंजेक्शन घेतलेलं नाही. माझ्या माझ्या वडिलांना सेव्हन्टी फाय इयर्स ओल्ड आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या चुकीमुळे झालेले चार बाईट आहेत, पण तरी सुद्धा त्यांनी इंजेक्शन घेतलेलं नाही आणि काही झालेलं नाही, सुदृढ आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की सगळे प्राणी मित्र आपलं म्हणणं या ठिकाणी मांडत आहे. ठाणे शहरातल्या व जिल्ह्यातल्या घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.